सर्वांचा आवडता शब्द म्हणजे जय हिंद सगळ्यांना.
मेले काय
तर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम अभिवादन करते आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे मित्रमैत्रिणींनो, माझं नाव कुमारी अमिता अरुण जवंजाळ.
सर.
मी प्रॉपर अमरावतीचीच आहे आणि माझे एज्युकेशन बी एस सी केमिस्ट्री आहे.
हो.
मी माझं ग्रॅज्युएशन टू थाउजंड नाईन्टीनमध्ये झालं आणि प्रिपरेशन पण टू थाउजंड नाईन्टीन ग्रॅज्युएशन नंतर स्टार्ट केलं. त्यानंतर ग्रॅज्युएशन नंतर तर लॉकडाऊनच लागलं दोन हजार वीस आणि एकवीस. तर त्या लॉकडाऊनमध्येच मी छान अभ्यास केला आणि फर्स्ट माझ्या लाईफची एक कोणती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मी क्लिअर केली असेल तर ती one of the toughest exams in India, that is All India Air Force Common Admission Test, that is AFCAT. तर त्याचा
मेले
त्याचा pass S B interview may be तुम्हाला माहीत असेल. तर तिथपर्यंत मी पोहोचली. पाच दिवस मी पूर्ण टास्क पण कंप्लीट केले, पण पाचव्या दिवशी मी तिथून कॉन्फरन्स आउट झाली, म्हणजे ते माझं फर्स्ट फेल्युअर.
बोला बोला.
त्यानंतर मग असं म्हणजे समजलं की सगळ्याच एक्झाम देणे गरजेचे असते आणि मग त्याच प्रिपरेशनवर मी एम पी एस सी दोन हजार बावीसची कंबाईन एक्झाम दिली. तर फर्स्टच अटेम्प्टमध्ये मला प्रिलिम्स मी क्लिअर केली आणि P S I prelims clear केली. त्यानंतर मग सरांकडे आली आणि माझी एक दुसरी एक्झाम पण निघाली होती रेल्वे ग्रुप डी ची, त्याचं पण फिजिकल होतं. त्या फिजिकलसाठी सरांसोबत माझी नंतर भेट झाली आणि सरांनी मला फिजिकलसाठी फक्त पंधरा दिवसात इतकं छान ट्रेन केलं की रेल्वे ग्रुप डीचं फिजिकल पण मी क्लिअर केलं. पण नियतीला ते पण मान्य नव्हतं. माझे मार्क्स फिफ्टी एट होते आणि मेरिट लागलं सिक्स्टी, म्हणजे दोन मार्क्सनी ते पण चाललं गेलं. आणि इकडे सोबत मी पी एस आय मेन्सचा पण स्टडी करत होती आणि त्या स्टडीमध्ये मला हेल्प करायला आपले धीरज सर यांनी खूप मोठी हेल्प केलेली आहे. कसं स्ट्रॅटेजी वाईज करायचं, कसं काय, तर इतका चांगला अभ्यास केला, इतका चांगला अभ्यास केला की मार्क्स म्हणजे एकदम चाळीस पन्नासच्या लीडनी दोनशे चाळीस माझा स्कोर होता आणि कट ऑफ होता दोनशे एक, म्हणजे एकोणचाळीस मार्क्सची मला लीड होती. मग कॉन्फिडन्स इतका बूस्ट झाला होता की पी एस आय तर मी नक्की होणारच. मग नंतर फिजिकल, फिजिकलचे म्हणजे सहा महिने डिसेंबर पासून इतकं रेग्युलर सरांनी माझं करून घेतलं. मार पण खाल्ला, बोलणे पण खाल्ले आणि फिजिकल पण त्यांचं इतकं बेटर नव्हतं जितकं माझं होतं. पण नियतीला तेही मान्य नव्हतं. मी फिजिकलला गेली, फिजिकल इतकं छान करूनही माझी एअरफोर्स मध्ये हाईट बसली, पण पी एस आय ला त्यांनी मला दोन एम एम नी घेतलं नाही. One fifty six point eight माझी हाईट भरवली, वन फिफ्टी सेव्हन पाहिजे होतं. तो दिवस म्हणजे इतका बेकार की सरांना सांगितलं की सर फिजिकल द्यायला मला चान्सच नाही मिळाला, कारण हाईट मध्येच काढून टाकलं. त्यानंतर मग इतकी रडणं, इतकं रडणं, कारण इतकं मोठं यश, एवढे मेन्स क्लिअर करून पण आपल्याला न भेटणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मग सरांकडे नुसतं रडत होती मी, पण सरांनी सांगितलं की याच्यापेक्षा पण काहीतरी बेटर होणार आहे, इथे हार मानायची नाही, थांबायचं नाही. आणि नेहमी मनात मला कधी पण असं वाटलं तर मी सरांसोबत शेअर करत होती. सर माझ्या वेळोवेळी सोबत होते जेव्हापासून मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
मी तर असं म्हणू शकते की मी तर सराची लाडाचीच आहे. तर आणि म्हणजे जितकं जेव्हा जेव्हा मला असं वाटलं की सर, मला असं वाटत आहे की मी आता यापुढे करू शकते की नाही, तेव्हा तेव्हा सर म्हणत होते की तू कुठे आहे, ये भेटायला.
तिकडे फोक तिकडे फोकस फिरव कॅमेरा आणि तिला फोकस कर.
मग मी लायब्ररी मधून डायरेक्ट सरांकडे भेटायला जात होती.
पण ते कॅमेरा क्लिअर नाही दाखवला.
सर सांगत होते असं तसं, सर खूप साऱ्या मोटिवेशनल स्टोरीज सांगून मला मोटिवेट करत होते. आणि मग मला वाटायचं की नाही, जर हे सगळे लोक म्हणजे आपले माझे मम्मी पप्पा पण खंबीरपणे माझ्या प्रत्येक फेल्युअर मध्ये उभे होते आणि सांगत होते की नाही, तू इथपर्यंत पोहोचत आहे म्हणजे काहीतरी तुझ्यात आहे आणि तू करणार आहे.
असं कोण व्हिडिओ असाच चालू की तिथं झूम कर.
आणि मग आणखी एक शिकायला मिळालं की पीएसआयचं माझं प्रिपरेशन सुरू असताना तो अभ्यास इतका चांगला केलेला, म्हणजे अभ्यास केलेला कधी वाया जात नाही. आज जे मी पोस्ट काढली आहे त्याची मेन्स दहा दिवसांनी होती आणि माझा अभ्यास ग्राउंड सुरू होता, अभ्यास नव्हता.
पुरा धरून
पण पीएसआयचा जो अभ्यास केला होता मेन्सचा, त्या मेन्सच्या अभ्यासाच्या भरोशावर मी एक्झाम डायरेक्ट द्यायला गेली आणि डायरेक्ट देऊन इतके चांगले मार्क्स आले की एकदम आउटस्टँडिंग दोनशे तीस माझा स्कोअर होता, कट ऑफ एकशे अठ्याहत्तर होता. मग हे तर पक्क होतं की मेन्स तर क्लिअर करणार आहे आणि पोस्ट मिळणार आहे. पण एवढं सगळं असूनही आणखी एक त्याच्यात टेस्ट होती, ते म्हणजे स्किल टेस्ट. आणि ग्राउंडमुळे मी जास्त फोकस ग्राउंडवर केला आणि टायपिंग कमी, म्हणून मी रोज एक तास टायपिंग करत होती आणि नंतर ग्राउंडला येत होती. त्यानंतर टायपिंग म्हणजे माझी ते पीएसआयच्या हाईटची मी केसही टाकली, तिथेही आम्हाला कोणाला घेतलं नाही, तेही सुरू होतं. प्लस माझी पंधरा दिवसांनी टायपिंगची स्किल टेस्ट होती. माझी टायपिंग प्रॅक्टिस कमी, इतरांची सहा महिने प्रॅक्टिस झालेली, पण माझ्यात फक्त होता आत्मविश्वास की काही झालं तरी आपल्याला फक्त क्वालिफाय करणं आहे आणि आपले मार्क्स इतके आहे की आपण म्हणजे क्वालिफाय केलं तर पोस्ट पक्की आहे. तर पंधरा दिवसात मी लगातार दोन टाइम प्रॅक्टिस केली टायपिंगची, घरी पण केली आणि मग गेली शेवटी टायपिंगला, ते होती आमची मुंबईला. तर माझे इथे कधीच एकोणीसशेच्या वर की स्ट्रोक गेले नाही आणि तिथे पहिल्यांदा म्हणजे जिथे सगळे घाबरतात तिथे माझे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव की स्ट्रोक गेले. आणि मग जेव्हा रिझल्ट आला स्किल टेस्टचा, आधी वाटतच होतं की मार्क्स जरी असले तरी स्किल टेस्ट क्लिअर करणं खूप महत्वाचं आहे, कारण स्किल टेस्ट क्लिअर केली नाही तर तुम्हाला पोस्ट मिळणार नाही, तुम्हाला चारशे पैकी चारशे असले तरी. मग स्किल टेस्टचा रिझल्ट आला आणि त्यात माझं नाव होतं. मग मी सरांना सांगितलं की आता तर पोस्ट पक्की आहे कारण मार्क्स होते. आणि मग जेव्हा आता फायनल रिझल्ट आला जनरल मेरिट लिस्ट, तेव्हा माझं ओपन मधूनच सिलेक्शन झालं. आणि M P S C through group C ची महसूल सहाय्यक ही पोस्ट मिळाली आणि काल परवाच आम्हाला डिपार्टमेंट मिळालं, ते मला कलेक्टर ऑफिस नागपूर इथे हा जॉब मिळालेला आहे. आणि यापुढेही मी इथेच थांबणार नाही आहे, कारण मला माहिती आहे माझ्यात कॅपॅसिटी आहे आणि सर नेहमी सांग-, सांगतात, जसे सर थांबत नाही तसे मी पण थांबणार नाही आहे. कारण यानंतर मी एक्झाम दिलेली आहे कंबाईनची prelims S T I S च्या पोस्टसाठी आणि तिथेही माझ्या प्रिलिम्सचा स्कोअर सिक्स्टी फोर आहे, मी ते क्लिअर केली.
आणि आता माझी मेन्स आहे एकोणतीस जूनला. सरच्या सहवासाने आणि सरच्या मोटिवेशनने आणखी जोरदार अभ्यास करणार. तर तुम्हालाही एक सांगते की फेल्युअर्स कितीही आले तरी थांबायचं नाही. तुम्ही जे प्रयत्न करत आहे ना, ते कन्सिस्टंट करत राहा. कधी ना कधी तुम्हाला रिझल्ट येईल. तुम्हाला कधी कधी वाटेल की मी इतकं करत आहे, हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स टाकत आहे, पण रिझल्ट का नाही येत आहे? पण ते जेव्हा वेळ यायची तेव्हाच येते. मग तू पण तुम्ही थांबायचं नाही, कारण काय होते, मग आपण सोडून देतो. मग सोडून दिलं की एक स्टेप एक स्टेप समोर आपलं सक्सेस असते आणि ते मग चाललं जाणार. त्यामुळे थांबायचं नाही. कन्सिस्टंटली फेल्युअर आले तरी तुमचं जे ग्राउंड आहे, सर करून घेतात शंभर टक्के. ग्राउंडला यायचं असेल तर सरांकडे या शंभर टक्के, कारण माझं ग्राउंड झिरो होतं, मला काहीच येत नव्हतं. गोळा नाही, लॉंग जम्प तर दूर दूर आणि रनिंग रनिंग आधी इतकी खराब होती की म्हणजे माझा आम्हाला चारशे मीटर एक पंधरा मध्ये आउट ऑफ होता आणि माझा फर्स्ट टायमिंग एक पन्नास होता. ते करत करत सरांनी माझा टायमिंग एक बावीस वर आणला आणि गोळा माझा असाच जायचा इथे चार मीटर, जसं दोन मीटर, म्हणजे असं वाटत होतं की आपण क्लिअर करणार की नाही. तर सरांनी माझा गोळा बारा मार्क्सचा करून दिला आणि एका डेमोला तर माझा गोळा आउट ऑफ गेला. मलाच विश्वास नव्हता होत कसा गेला. आणि लॉंग जम्प तर झिरो. सरांनी संध्याकाळी पण माझी खूप प्रॅक्टिस करून घेतली, लॉंग जम्प कशी करायची, रनिंग कशी वाढवायची. मला स्वतः आधी वाटत होतं की इतकं नाही आहे, इतकं हार्ड आम्हाला नाही आहे. पण मग नंतर मला जेव्हा माझा टायमिंग वाढला, गोळा चांगला आला, ते समजलं की नाही, सर जे करत होते एकदम टफ मारून मारून, ते यासाठीच करत होते की नंतर तुला इझी गेलं पाहिजे. म्हणून सरांना मी खूप खूप धन्यवाद मानते. आणि सर माझ्या नेहमी माझ्या म्हणजे वडिलांसारखेच सोबत आहे. माझ्या आईला पण ओळखतात, सगळ्यांना ओळखतात आणि मॅम वगैरे सगळ्यांशी माझा संबंध आहे. संदीप इंगोले सर पण नेहमी यायचे आणि आम्हाला मार्गदर्शन करायचे. सगळ्यांना मी धन्यवाद मानते आणि ऑल the best म्हणते. Thank you. एक शेवट एक शेवटी सरांना माहिती आहे, विराट कोहली माझे इन्स्पिरेशन आहे आणि का बरं आहे की तो पण कधी थांबत नाही. किती फेल्युअर आले, लोक त्याला नाव ठेवतात, झिरोवर आउट झाला, पण तो व्यक्ती काय आहे ते त्यालाच माहिती आहे. त्याला काही प्रूफ करायची गरज नाही आहे. म्हणून मी त्याची एक पोयम म्हणते विराट कोहलीची की "Ignite your fire, fulfil your desire." म्हणजे तुमचा आतमधला जुनून तुम्ही जागा करा आणि तुमचं जे एम आहे त्यासाठी तुम्ही तयार राहा. Laugh through the tough times, म्हणजे कठीण वेळ आला तरी तुम्ही हसा. बॅट थ्रू टफ टाइम्स, म्हणजे तो म्हणत आहे की बॅट तुम्ही टफ टाइम मध्ये पण करा. त्यांनी त्याची बॅटिंग प्रॅक्टिस सोडली नाही. Sometimes is two sixty three, sometimes is forty nine. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आरसीबी त्याची टीम आहे, दोनशे त्रेसष्ट पण ते काढू शकतात, तर कधी फोर्टी नाईन वर पण ते ऑल आउट होऊ शकतात. म्हणजे सक्सेस आणि फेल्युअर हे मिळत राहणार, पण थांबायचं नाही. Thank you so much.